राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. याच दरम्यान पुण्यात हे प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे. आता त्यापाठोपाठ खानदेशातील जळगाव जिल्ह्यात देखील गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं. अशीच एक धक्कादायक घटना मुक्ताईनगर येथे घडली. नितीन दिल्लीवरून रेल्वेची अप्रेंटिसशिप आटपून दुपारी गुरुवारी घरी आला. 4 वाजता जेवण केलं आणि शेजारीच राहणारा मित्र वैभव याच्यासोबत मोपेडवर मुक्ताईनगर येथे ते दोघेजण गेले. मात्र तिथे जाताच एक अनर्थ घडला. पैसे मागण्याच्या तगादीने मित्रानेच मित्राची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आली. नितीन साहेबराव पाटील, वयवर्ष 25, राहणार कला वसंत नगर, असोदा रोड, जळगाव असं मयत झालेल्या तरुणाचं नाव. नितीन गेल्या एक वर्षापासून दिल्ली येथे रेल्वेच्या अप्रेंटिसशिपसाठी मित्रासह राहत होता. गुरुवारी नुकताच तो दुपारी घरी आला आणि 4 वाजता घरी जेवण केलं. त्यानंतर शेजारी राहणार वैभव कोळी, वयवर्ष 26, याच्यासोबत मोपेडवर मुक्ताईनगर येथे निघाला. नितीन आणि वैभव हे गेल्या 5 वर्षापासून चांगले मित्र होते. काही महिन्यांपूर्वी वैभवच्या लग्नासाठी नितीनने त्याच्या जवळच्या आणि वडिलांकडून उसनवारीने पैसे घेतले होते. पैसे परत मिळावे म्हणून नितीन वारंवार त्याला पैशाची मागणी करत होता. रात्री 8 वाजेपर्यंत नितीनचा भाऊ सचिन याने त्याच्या मोबाईलवर फोन केला आणि शेवटची दोघं भावांचे बोलणं झालं. तेव्हा नितीन याने सांगितले की मी थोड्या वेळात घरी परत येईन. त्यानंतर फार वेळ झाल्याने पुन्हा नितीनच्या मोठ्या भावाने फोन केला. रिंग जात होती, मात्र फोन कुणीही उचलत नव्हते. वैभवसोबत असल्याने सचिन याने वैभवला कॉल केला तेव्हा 9:30 वाजले होते. वैभवच्या मोबाईलवर फोन केला असता तेव्हा त्याने सांगितले की आम्ही मुक्ताईनगर येथील कुरा गावाकडे जाणाऱ्या डोलारखेडा रोडवर असलेल्या जंगलाच्या रस्त्याने स्कूटीने आलो होतो. तिथे संशयित संतोष भागवत कठोरे, राहणार बोदवड, याने जंगलात एका ठिकाणी थांबून नितीन याच्यावर चाकूने 2 ते 3-4 वार केले, म्हणून मी तिथून पळून आलो असल्याचे वैभवने सांगितले. नितीनचा मोठा भाऊ आणि त्याचे मित्र शोधण्यासाठी जळगाव येथून मुक्ताईनगर येथे निघाले. रात्रीची वेळ असल्याने मदतीसाठी भुसावळ येथील काहींना सोबत घेऊन तेथून मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे येऊन पोलिसांना सोबत घेऊन वैभव सांगता त्याप्रमाणे घटनास्थळी निघाले. ते सर्व घटनास्थळी पोहोचले असता तिथे रक्ताच्या थारोळ्यात नितीनला पाहताच त्याचा घातपात झाला असल्याचा संशय आला. या संशयामुळे जंगलात आजूबाजूला आणि जवळच असलेल्या पूर्णा नदीच्या काठावर फिर्यादी आणि पोलीस यांनी शोध घेतला. घटनास्थळापासून काही अंतरावर पुन्हा नदीच्या पुलावर असलेल्या कठाडाजवळ देखील रक्ताचे डाग आढळले. त्यामुळे पूर्णा नदीच्या पात्रात पोलीस स्टाफ आणि पोलिसांनी बोलवलेले गोतखोर यांनी मयत नितीन पाटील याचा शोध घेतला. तब्बल 9 तासांनी नितीनचा मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेत मिळून आला. त्याच्या गळ्यावर आणि छातीवर धारदार चाकूने वार केले असल्याचं आढळून आलं. दरम्यान सचिन पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून वैभव कोळी आणि संतोष कठोरे यांनी नितीनला पैशांच्या कारणावरून मारहाण करून तसेच त्याची धारदार शस्त्राने वार करून हत्या केली असल्याचं तक्रार केली आहे. मोठ्या नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास निरीक्षक नागेश मोहिते हे करत आहेत.